नमस्कार, मी निरंजन बोध्दूल, राहणार सोलापूर. पुन्हा एकदा या महाराष्ट्राने एक चांगलं व्यक्तिमत्व, एक लोकनेता गमावलेला आहे. या जगात बोटावर मोजणे इतके असे काही नेते आहेत की ते गेल्यानंतर आपला कोणतरी गेलं असं वाटतो, आपल्यातलाच कोणतरी गेला. मी गेल्या तीन दिवसापासून अनेक जणांना भेटतोय, त्या प्रत्येकाची प्रतिक्रिया अशी होती की आपल्यातलाच कोणतरी गेला आहे. प्रत्येक माणूस नर्वस दिसत होता, प्रत्येक माणूस कुठं तर कुठं शांतपणाने, त्याला काय बोलताच येई नव्हता. त्यातले असे एक व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवार यांच्याबद्दल बोलावं तितकेच कमी आहे. एका वाक्यात सांगणं म्हणलं तर असा लोकनेता पुन्हा होणे नाही. अजितदादाबद्दल त्यांच्याकडं असे काय गुण आहेत, सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण कसं उभारी देऊ, कसं त्यांना मोठं कर करू शकतो आपण. एक कार्यकर्त्याला ओळखण्याची त्यांच्याकडे क्षमता होती, एक आपलेपण होता. अनेक कार्यकर्ते आज खूप दुःखी झालेले आहेत. त्यांच्या मागं त्यांचं क्षेत्र हरवल्यासारखं त्यांना वाटतो आहे. अनेक असे महाराष्ट्रात नेते आहेत. मी त्यांच्याबद्दल काय अनुभव तुम्हाला सांगणार आहे. अजितदादांची माझी भेट चार वेळा झालेली आहे. पहिल्यांदा देवगिरी बंगल्यात ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेस दादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यांचं देवगिरीमध्ये मुक्काम राहायचा कायमचा. देवगिरी म्हणलं तर अजितदादा, अजितदादा म्हणलं तर देवगिरी बंगला, असं समीकरण बनलेलं होतं. त्या देवगिरीमध्ये मी फर्स्ट टाईम ज्यावेळेस भेटण्यासाठी गेलो एका कामानिमित्त, त्यावेळेस असे एक अनुभव आला, नेता म्हणजे कसा असतो. मी ऑफिसमध्ये गेल्या गेल्या मला सुरुवातीला नाश्ता आला, त्यानंतर चहा आला, त्यानंतर त्यांचा एक पी ए येऊन मला चौकशी करून आपण कुठून आलात, आपलं काय काम आहे, हे सगळं चौकशी करून आणि दादांसमोर मला उभा करण्यात आलेलं होतं. आणि दादांसमोर सगळं असं लँडलाईनचे फोन राहायचे त्यावेळेस, ताबडतोब संबंधित मंत्रीला मंत्रालयामध्ये फोन, दादाकडे गेले की ते काम शंभर टक्के झालं समजून घ्यायचं. आणि दादा जो काम नाही असं म्हणले तो काम मुख्यमंत्रीसुद्धा करत नव्हते, असं एक समीकरण होतं.
सोलापुरात एक अनुभव आहे. एक माझे चांगले जवळचे मित्र आहेत मल्लेश बडगू, एक सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य घरातील, त्याच्या मागं ना कोणी राजकीयामध्ये नाही, स्वतःचं घर नाही, काही नसताना त्या मल्लेश बडगू कार्यकर्त्याला परिवहन चेअरमन बनवण्यात सगळ्यात मोठा हात अजितदादांचा होता. तो कार्यकर्ता आजही अजितदादांचा खूप मोठा फॅन आहे. आणि योगायोग म्हणलं तर अजितदादांच्या वाढदिवसानिमित्तच त्याला एक मुलगा झाला आणि तो त्याचा नाव त्या मुलाचं नाव अजितदादाच ठेवण्यात आला. आजही तो दादांचा खूप मोठा फॅन आहे. सोलापुरात काही वर्षापूर्वी माझी अशी इच्छा होती की तेलुगू भवन बांधावं, कारण सोलापुरात पूर्व विभागात पद्मशाली समाजसहित तेलुगू बांधवांची संख्या खूप मोठी होती. त्या सगळं तेलुगू भावा ब तेलुगू बांधवांचं एक आठवणीत म्हणून एक तेलुगू भवन बांधावे अशी माझी इच्छा होती. ती संकल्पना मी मल्लेश बोडगे यांना बोलून दाखवली होती. मल्लेश बोडगे यांनी ताबडतोब अजितदादांना फोन करून संपर्क करून ती संपूर्ण माहिती दिली. दादांनी एक क्षणाचा विचार न करता ताबडतोब सोलापुरातील सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना फोन करून तेथील नियोजन सगळं करण्याचं जबाबदारी दिली होती. त्यावेळेस तेथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष होऊन त्या जागेची पाहणी करून पुढची प्रोसेस केलेली होती. परंतु सोलापुरातील काही राजकारण्यांनी ची इच्छा नव्हती की तेलुगू भवन व्हावे, तो काम पेंडिंग पडला. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, मी या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील ज्यांना राजकारणात प्लस जनसेवा करायची इच्छा असेल त्यांनी अजितदादांचा आदर्श घ्यावा आणि मग जनसेवा प्लस राजकारण करावे. मी सोलापूरकरांच्या वतीनं व माझ्या वतीनं अजितदादांना अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.